जय शिवराय मी पांडुरंग कदम आपल्या सगळ्यांना माहिती आहे की या भाजपने जरांगे पाटलांच्या विरोधात मराठा संघर्ष माननीय मान्य मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात अभियान सुरू करण्याची घोषणा केली होती आणि त्या अभियानाला सुरुवात झालेली आहे त्याच्यामध्ये प्रसाद लाड असतील प्रवीण दरेकर असतील बाबा आजे बारसकर असतील या सगळ्यांनी त्याच्यामध्ये या ठिकाणी काम सुरू केलेलं आहे त्यातले प्रवीण दरेकर याच्याबद्दल या ठिकाणी बोलत आहेत प्रवीण दरेकर तू स्वतःला काय समजायला काय माहिती सगळ्यात पहिल्यांदा मी प्रवीण दरेकर तुला या ठिकाणी सांगू इच्छितो की तू पहिले तुझी डी एन ए पी कर तू मराठा आहेस किंवा नाही मला नाही वाटत तू कोणत्याच अँगली मराठा आहेस तर प्रवीण दरेकर उर्फ मावशी तुला विनंती आहे की तू तु पहिले तुझी डी एन एची टेस्ट कर की त्या ठिकाणी तू मराठा आहेस का कारण तू मराठा नाही आहेस तुकडं टाकल्यानंतर भुकणाऱ्यापैकी या ठिकाणी एक तू आहेस सत्तेसाठी इतका लाचार जातीलासुद्धा या ठिकाणी बाजूला ठेवून फक्त सत्तेसाठी आपल्या पक्षातल्या लोकांची चाटायची काम करण्याचं चा, काम तू करतो आहेस तर तू तुझ्या पक्षाचं चाटण्याचं काम निया, निया कर नाही तर तुझ्या घरी या ठिकाणी ज्यांना आदरणीय सन्माननीय म्हणतोस त्यांच्यासाठी काय करायचं तर कर मला त्याच्याबद्दल काहीही देणं घेणं नाही कर परंतु तुझे दादांबित दादांच्या बाबतीमध्ये या ठिकाणी बोलत आहेस मराठा समाजाच्या बाबतीमध्ये बोलत आहेस तर त्याच्या त्याच्याबद्दल बोलत असताना थोडीशी या ठिकाणी तू काळजी घेत जा आणि दुसरी गोष्ट तू काय म्हणायला लागलास तुझं म्हणणं आहे की दादांच्या वरती पब्लिसिटी दादांची पब्लिसिटी कमी झाली आहे कॅमेरे कमी झाले आहेत आम्हाला कॅमेऱ्याची घेणं देणं नाही आजही गरजवंत मराठा गोरगरीब मराठे मराठा संघर्ष योगा मान्य श्री मनोज पाटील यांच्या पाठीमागे या ठिकाणी खंबीरपणे उभे आहेत आणि तू काय गोष्ट करायला तू तुलाही एसआयटीची चौकशीचे म्हणत होता ना त्या ठिकाणी त्या एसआयटीच्या बाबतीतला व्हिडिओ तुला प्रत्युत्तर या ठिकाणी दिलेलं आहे आणि तू काय म्हणाला की दादाला आता सत्तेची हाव आलेली आहे त्यांनी त्यांचा पक्ष जाहीर पक्षच काढावा त्याच्यानंतर निवडणुकात लढाव्या ते आम्ही ठरवू काय करायचं तर तू चिपडा नको सांगूस तू मराठा नाहीस तू तुम्ही पहिली डी एन एची टेस्ट कर त्याचा रिपोर्ट मराठा समाजाला दाखव आणि त्यानंतर या ठिकाणी मराठ्यांना सजेशन देण्याचं काम कर किंवा मराठा संघर्ष योद्धा मनोज जरा पाटील यांना या ठिकाणी काय बोलणं म्हणजे काय आदेश काय विनंती काय करायचं काय सजेशन द्यायचं ते या ठिकाणी तू काम कर मावशीचेच आणि त्या ठिकाणी मावशी सारख्या त्या ठिकाणी काम कर पक्षासाठी लाचार होऊ नकोस आमच्या गोरगरीब मराठ्यांचं कल्याण होत आहे ना म्हणजे कल्याण या ठिकाणी तुझ्या या ठिकाणी सहन होत नसेल तर नायजेरिया नाही तर थायलंडला नाही तर युगांडाला जाय पण या ठिकाणी मराठाच्या आरक्षणाच्या लढ्यामध्ये मचमच करण्याचं काम या ठिकाणी करू नकोस तुला आमदारकीचा तुकडा टाकला म्हणून एवढी चा, चा करायची नसते लक्षात आलं का कधीतरी जातीचा विचार करा या ठिकाणी महाराष्ट्रातले गोरगरीब मराठ्यांच्या लेकरांचं कल्याण व्हायलाय ना त्यांच्यासाठी कोणीतरी झगडतंय ना मग या ठिकाणी जर आपल्याला या ठिकाणी सहकार्य करणं होत नसेल तर या ठिकाणी ते सहकार्य नका सहकार्य बाजूला ठेवा परंतु या ठिकाणी असं नाक फुपसण्याचं काम तर या ठिकाणी तुझ्यासारख्या माणसाने या ठिकाणी नाही करायला पाहिजे पक्षाची चाटुगिरी करण्याची सुद्धा तरी काहीतरी हद्द असते प्रवीण तुझ्यासाठी तुझ्या तुझ्या बाबतीत बोलण्यासारखं उपाय फक्त तुला एवढं सांगायचं बाबा की तू मराठा समाजासोबत पंगा घेण्याचं काम करू नको तू पाहिलं ना मुंबईला काय हॅल झाले तर मुंबईला या ठिकाणी तुला खाली मान घालून या ठिकाणी निघून यावं लागलं ही त्या ठिकाणी मराठा समाजाची ताकद आहे आणि तुझ्या म्हणजे मराठा समाजाचा तुझ्याबद्दलचा या ठिकाणी कसा अँगल आहे या ठिकाणी तू तू पाहिलेला आहेस आणि तू पुन्हा दुसरी गोष्ट काय म्हणाला की मला मराठा समाजातल्या या ठिकाणी चांगले लोक फोन करतात त्याच्यानंतर मला या ठिकाणी संपर्क करतात फोनवर बोलतात भेटतात काय काय म्हणते तुला शिव्या घालत असतील तुला भेटलं तर या ठिकाणी पाहिल्यानं मुंबईला दिला हाकलून तुला मराठा समाजातल्या लोकांनी आणि कोण भेटलं ते तर सांगा मला तुला कोणाचे कोणत्या मराठा समाजातल्या या ठिकाणी फोन येत आहेत तुझ्यासारखे जे चाटू असतील मराठा समाजातले ज्यांना जात प्रिय नसेल त्यांना त्यांचा पक्षप्रिय असेल असे लोक या ठिकाणी तुला फोन करत असतील परंतु आमच्यासारखे जातीवंत गरजवंत मराठी मात्र त्याचा एकाचाही या ठिकाणी तुला फोन येत नसेल किंवा कॉल येत नसेल त्यामुळे तुला दरेकर विनंती आहे त्या ठिकाणी जातीसोबत या ठिकाणी तू गद्दारी करू नकोस फक्त एका आमदारकीसाठी जर त्या ठिकाणी गद्दारी करत असाल तर समाज या ठिकाणी कधीही माफ करणार नाही हा समाज खूप मोठा आहे आणि कधी नव्हे तो समाज एकत्र आलेला आहे या समाजाला एकत्र राहू द्यात त्यांना त्यांचा लढा शांततेच्या मार्गाने संयमाच्या मार्गाने या ठिकाणी लोडू द्यात तर या ठिकाणी मराठा समाज तुम्हाला विनंती आहे पुन्हा एकदा सांगतो तरी कर की तू या ठिकाणी मराठा समाजाच्या आड येण्याचं काम करू नकोस मराठा समाज या ठिकाणी शांत आहे त्यांना शांतच राहू दे तू तसा एवढाच बोलतो आणि थांबतो धन्यवाद जय जिजाऊ जय शिवराय एक मराठा लाख मराठा